नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 1 तारखेपासून आपले दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. परीक्षा सुरू होण्यापूर्वी आपल्याला परीक्षेमध्ये मिळणारी जी काही उत्तरपत्रिका असते त्या उत्तरपत्रिकेचे पहिले पेज कशा प्रकारे लिहावे जेणेकरून पहिल्या पेजवर आपली कुठलीही चूक होणार नाही याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वात अगोदर आपल्या हॉल तिकीटवरच्या 4 बाबी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे सीट नंबर, त्यानंतर सीट नंबर अक्षरामध्ये लिहिलेला, त्यानंतर सेंटर नंबर, त्यानंतर विद्यार्थ्याची सही. अशा ह्या 4 गोष्टी लक्षात ठेवायच्यात. मित्रांनो, आपली दहावीची उत्तरपत्रिका अशा प्रकारे असणार आहे. अशा प्रकारे डाव्या बाजूला आपला रकाना दिलेला असतो तो हॉलोक्राफ्ट चिटकवण्यासाठी आणि बारकोड चिटकवण्यासाठी. याच व्हिडिओमध्ये आपण हॉलोक्राफ्ट आणि बारकोड कशा प्रकारे चिटकवावे याचा लाईव्ह डेमो बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघा. आता डाव्या बाजूला आपल्याला सर्वात वरती आपल्याला आपला जो काही सीट नंबर असतो तो अंकामध्ये आणि अक्षरामध्ये लिहायचा असतो. आपला जो काही सीट नंबर आहे तो आपला हॉल तिकीटवर जो काही लिहिलेला असतो तोच बघून अंकामध्ये आणि अक्षरामध्ये दोन्ही लिहिलेला असतो तोच बघून इथे लिहायचा असतो. त्यानंतर खाली आपल्याला आपली सही करायची असते. त्यानंतर आपल्याला इथे केंद्र क्रमांक टाकायचा असतो, तो सुद्धा हॉल तिकीटवर बघूनच आपल्याला टाकायचा असतो. मित्रांनो, सही करते वेळेस आपल्या हॉल तिकीटवर जी काही सही आहे तशाच प्रकारे इथे सही करायची आहे, नाहीतर आपण डिस्क्वालिफाईड होऊ शकता. त्यानंतर खालच्या बाजूला क्वेश्चन पेपर सेट कोड असा आपल्याला लिहिलेला असतो. इथे आपल्याला क्वेश्चन पेपर सेट जर दिला असेल तर तो लिहायचा, नाहीतर डॅश करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विषय लिहायचा आहे. जसं की आपला विषय मराठी असेल तर फक्त मराठी लिहायचा आहे. त्यानंतर पेपर, आता इथे पेपरच्या ठिकाणी डॅश करायचा आहे. पेपर जर विज्ञानाचा असेल तर खाली विज्ञान 1 भाग 1 असं लिहावं लागतं. जर तुम्ही मराठी, हिंदी, इंग्रजी असे जर जे काही लँग्वेजचे पेपर असतील तर तिथे फक्त पेपरवरती विषयाचे नाव लिहायचे आणि खाली पेपरच्या ठिकाणी डॅश करायचा आहे. त्यानंतर पेपरच्या दिवशी जो काही दिनांक असतो तो इथे आपल्याला बघून लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला उत्तर लेखनाची भाषा, बरेचसे विद्यार्थी इथे कन्फ्यूज होत असतात. मराठी माध्यमाच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर लेखनाची भाषा मराठीच असणार आहे. इंग्रजी माध्यमाचे सर्व विद्यार्थ्याचा जरी मराठी पेपर असेल तरी त्याची उत्तर लेखनाची भाषा इंग्रजी हेच लिहावे लागते, लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्याचे सेमी असेल त्यांनी गणित आणि विज्ञान हे जे काही विषय असतील त्या विषयाची जी काही लेखनाची भाषा आहे ती लिहू शकता. त्यानंतर खालच्या बाजूला सप्लिमेंट अटॅच, इथे आपल्याला आपण जेवढ्या काही सप्लिमेंट घेतलेला आहे त्याची एकूण बेरीज इथे लिहायची असते. जर मी एकूण 2 सप्लिमेंट घेतले असतील तर मेन आन्सर शीट 1 प्लस 2 उत्तरपत्रिका बरोबर एकूण अशा 3 इथे आपल्याला लिहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तरपत्रिकेचे पहिले पेज लिहायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलीही माहिती इथे भरायची नाही. आता आपण बारकोड आणि हॉलोक्राफ्ट स्टिकर कसे चिटकावे याची लाईव्ह डेमो आपण बघणार आहोत. मित्रांनो, इथे बारकोड तुम्ही बघू शकता. इथे बारकोड मी सॅम्पल म्हणून तयार केलेला आहे. या बारकोडमध्ये सर्वात वरती तुम्हाला सीट नंबर दिलेला असतो. तो सीट नंबर आपलाच आहे की नाही तो आपण चेक करायचा आहे. त्यानंतर स्टिकर नंबर दिलेला असतो. त्यानंतर आपला सब्जेक्ट जो काय आहे सब्जेक्ट लिहिलेला असतो आणि त्याच्या खाली आपला सेंटर कोड दिलेला असतो.
ही जी काही माहिती आहे ती आपण काळजीपूर्वक बघायची, चुकीची असेल तर आपल्या जे काही पर्यवेक्षक असतील त्यांना दाखवायची आहे. आपला जो काही बारकोड आहे, बारकोडवर एक रेषा दिलेली असते, ते रेषा ही बरोबर आपल्या उत्तरपत्रिकेची रेषा आहे त्या उत्तरपत्रिकेच्या रेषेवरच आली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला बारकोड चिटकवायचा असतो. बारकोड चिटकवल्याच्या नंतर आपल्याला हॉलोक्रॉप जो काही काळ्या रंगाचा असतो तो चिटकवायचा आहे. हॉलोक्रॉप चिटकवण्यापूर्वी आपल्या जे काही पर्यवेक्षक असतील त्यांनी सही केलेली आहे की नाही ते चेक करावी. हा जो काही ब्लॅक कलरचा हॉलोक्रॉप आहे त्याच्यामागे पाठीमागे स्टिकर असतं ते काढावे आणि आपले जे काही सीट नंबरच्या वरती अशा प्रकारे आपली कुठलीही माहिती दिसणार नाही, चौकोनामध्ये आपल्याला हॉलोक्रॉप चिटकवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तरपत्रिकेचा पहिला भाग हा रेडी करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.